नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव गणेश नाजेरकर. आपण हा टोमॅटोचा प्लॉट पंधरा ऑगस्टला लावलाय. अं, मेघदूत सिंजेंटा कंपनीची वीस अठ्ठेचाळीस व्हरायटी आपण या ठिकाणी लावली होती. तर अं, आता आपलं हार्वेस्टिंग खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आतापर्यंत दोन हजार क्रेट आपण दोन एकरामध्ये काढलेले आहेत. जवळजवळ दहा तोडे आपले झालेले आहेत. अं, तर या तो- याच्यामध्ये आपण बिल्डर हे Hortis क्रॉप सायन्स या कंपनीचं प्रोडक्ट वापरलं. सुरुवातीला पण वापरलं होतं. आता जे आम्ही तोडे करतोय याच्यामध्ये देखील दर दोन तोड्यानंतरनं आपण ह्याचं ऍप्लिकेशन केलं. एकरी अडीच लिटर, म्हणजे दोन एकरच्या माझ्या प्लॉटला पाच पाच लिटर प्रमाणे वापरलं. तर याच्यामुळं अं, का- एकसारखा कलर, साईजमध्ये चांगल्या प्रकारे फायदा झाला आणि दुसरं झाडामधलं स्टोरेज देखील लवकर कमी झालं नाही आणि प्लॉट हा लवकर खराब नाही झाला. पानामध्ये आज बाग बघितलं तर झाडं अजूनही चांगले प्रकारे हिरवीगार किंवा तजेलदार त्याच्यामध्ये आहेत. नवीन फुटवा देखील चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये निघतोय. त्याच्यामुळे आता मला अं, जरी चांगल्या प्रकारे हार्वेस्टिंग झालेलं असलं तरी अं, माल चांगला निघाला तरी सुद्धा आपल्याला नवीन शेंडा निघतो. त्याच्यामुळे आपण खोडव्यासाठी देखील हा प्लॉट खूप चांगल्या प्रकारे निघतोय आणि इथून पुढे देखील आपण वापरतो. इतर भाजीपाल्यामध्ये पण याचं अं, हेच प्रमाणात आपण हे वापरू शकता.
तुम्हाला याच्यामध्ये बिल्डर सोडल्यानंतर वजन माल देतोय असं वाटलं का टोमॅटोमध्ये?
हा, नक्कीच. प- फळ भरीव आहे आतमधनं आणि वजन पण फळांना चांगलं मिळतं. आता एक फळ आमचं अशा साईजचं जे फळ आहे ते शंभर ते एकशे वीस एकशे चाळीस ग्रामपर्यंत चांगल्या प्रकारे फळ वजन देत आहे.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता इच्छिता?
ह्या ह्या प्रॉडक्टबद्दल आपण समाधानी आहोत. शेतकऱ्यांनी हा प्रॉडक्ट नक्की वापरायला पाहिजे. साधारण पन्नास ते पंचावन्न दिवसाचा जो प्लॉटची स्टेज होती त्यावेळेस आम्ही पहिलं ॲप्लिकेशन केलं होतं, त्यावेळेस पण करा आणि ज्या ज्यावेळेस आपण तोडे करू याच्यानंतरनं दोन तोड्यानंतरनं तरी आपण ह्याचं एक ॲप्लिकेशन करायला पाहिजे.
धन्यवाद.